नमस्कार, आपण पाहताय गुरुधर्म न्यूज. औसा लातूर रोडवर श्रीराम फायनान्सच्या जवळ मोटारसायकल घुसली हायवे टिप्परखाली, एक जण गंभीर तर दोघे जखमी. लातूरपासून जवळच असलेल्या बुधोडा येथे औसा लातूर रोडवरील श्रीराम फायनान्सच्या जवळ आज दिनांक 3 एप्रिल रोजी दुपारी 1 वाजण्याच्या सुमारास रोडवर थांबलेल्या हायवा टिप्परच्या पाठीमागे भरधाव वेगात येणारी मोटरसायकल घुसून भीषण अपघात झाला. या अपघातात एक जण गंभीर जखमी झाला असून दोघांना जबर मार लागला आहे. जखमींना तातडीने लातूरच्या विलासराव देशमुख शासकीय वैद्यकीय रुग्णालयात उपचारासाठी दाखल करण्यात आले असून सदर अपघातातील नावे दुपारी 3 वाजेपर्यंत समजू शकले नाही. गुरुधर्म न्यूज, लातूर.